ज्यांनी ज्यांनी DMER भरती परीक्षा दिली आहे त्यांच्यासाठी एक खूप मोठी आणि महत्त्वाची अपडेट आहे. चला पटकन बघूया काय आहे ते. तर सगळ्यात मोठी बातमी ही आहे की ऑफिशियल Response Sheet आता आलेली आहे आणि ह्या माहितीमध्ये आपण ती डाउनलोड कशी करायची ह्याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस बघणार आहोत. ओके, पण थेट डाउनलोड प्रोसेसकडे जाण्याआधी एक गोष्ट समजून घेऊया. ही शीट इतक्या लवकर मिळवणं का गरजेचं आहे? कारण यामागे खूप खूप महत्त्वाचं कारण आहे. तर या रिस्पॉन्स शीटमध्ये नेमकं काय असतं? बघा, यात आपण निवडलेलं उत्तर आणि जे बरोबर ऑफिशियल उत्तर आहे ते दोन्ही दिलेलं असतं. म्हणजे आपल्या चुका कुठे झाल्या आहेत याचं एक अगदी स्पष्ट चित्र आपल्यासमोर येतं आणि त्यामुळे आपल्या कामगिरीचं विश्लेषण करणं सोपं जातं. आणि ह्याचमुळे एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न समोर येतो. जर समजा उत्तरात काही चूक सापडली तर त्यावर आक्षेप घेण्यासाठी आपल्याकडे वेळ किती आहे? आणि याचं उत्तर आहे फक्त 2 ते 3 दिवस. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. आक्षेप नोंदवण्यासाठी फक्त इतकाच कमी वेळ आहे. म्हणूनच ही शीट लवकरात लवकर डाउनलोड करणं अगदी मस्ट आहे. ठीक आहे, चला तर मग आता थेट मुद्द्यावर येऊया. ही Response Sheet download करायची कशी याची आपण स्टेप बाय स्टेप प्रक्रिया बघू. तर सुरुवात होतीये DMER Maharashtra अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवरून. तुम्हाला तिथे जायचे आणि DMER response sheet download link नावाची एक निळी लिंक शोधायची आहे. त्या लिंकवर क्लिक केलं की तुम्ही थेट लॉगिन पेजवर जाल. तिथे फक्त तुमचा युजर ID, password आणि जो काही कॅप्चा दिलेला असेल तो टाकायचा आहे. एकदा तुम्ही लॉग इन केलं की पुढचं काम अगदी सोपं आहे. वरच्या ओळीत तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केला होता ते पद निवडा आणि मग तुम्हाला डाउनलोड रिस्पॉन्स शीट नावाचा एक टॅब दिसेल. बस, त्यावर क्लिक करा आणि तुमची शीट डाउनलोड होईल. ओके, तर आता Response Sheet download तर झाली, पण पुढे काय करायचं? तर थांबा, तुमच्यासाठी पुढच्या मार्गदर्शनाची सुद्धा सोय आहे. DMER Maharashtra अकॅडमीने एक आवाहन केलं आहे. ते म्हणतात की उमेदवारांनी आपली रिस्पॉन्स शीट त्यांना व्हॉट्सॲपवर पाठवावी. का? तर जेणेकरून ते तुमचा निकाल समजून घेण्यासाठी आणि पुढच्या टप्प्यांसाठी तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू शकतील. तर ज्यांना हे मार्गदर्शन हवं आहे त्यांच्यासाठी हा व्हॉट्सॲप नंबर आहे. सेव्ह करून ठेवा, 7057019389. एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळ खूप कमी आहे. आक्षेप नोंदवायला फक्त काही दिवस आहेत. मग अशावेळी तुमची रिस्पॉन्स शीट हातात आल्यावर सर्वात आधी अगदी पहिली गोष्ट कोणती तपासावी? तर प्रत्येक उत्तराचं अगदी काळजीपूर्वक विश्लेषण करणं. हीच तुमची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी असेल.